नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रविवारला पर्व बारावे मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा इलेक्ट्रिक तंदूरसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर डिजिटल वॉलवॉचसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर त्रिपालसाठी तीन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर स्ट्रेटनरसाठी एकूण दहा ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर कुकर तीन लिटरसाठी अकरा ग्राहक विजेते होतील आणि अकराव्या क्रमांकावर हॉटपॉट सेटसाठी बारा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रविवारला पर्व बारावे मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण छेचाळीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय अजय बत्की साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. या बत्की साहेब. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला बत्की साहेब, पूर्ण विश करून घ्या बरं पहिले. चष्मा काढा, चष्मा काढून ठेवा आणि खिशामध्ये काही असेल तेही काढून ठेवा. द्या मग. नाही, खालच्या खिशातलं नाही हो, वरच्या खिशातलं आणि द्या मग, मग ते ठेवून देतो.
वरच्या खिशात काय?
आणा.
आजचा सर्वात पहिला विजेता हा इलेक्ट्रिक तंदूरसाठी राहील. जेव्हा चिठ्ठी काढाल तेव्हा समोर लक्ष आणि मिक्स करता करता त्याच्यामधून काढायची. माया कवडू पचारे, चिंचमंडळ, एकोणचाळीस हजार पाचशे ब्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत इलेक्ट्रिक तंदूरसाठी. जोरदार टाळ्या होत्यासाठी. आवाज टाळ्याचा आलाच पाहिजे. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. प्रशांत पोटे, धामणी, चौतीस हजार नऊशे छेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. रोहन पांडुरंगजी आसवले, खैरी, अडतीस हजार नऊशे चौऱ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. काजल अंकुश शेंडे, कुंभा, छत्तीस हजार नऊशे एकाहत्तर सॉरी एकवीस ग्राहक क्रमांक आहे. छत्तीस हजार नऊशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपसाठी. यानंतर पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. ड्रेसिंग टेबलसाठी पहिले विजेते आहेत विशाखा अंबाडेरे, मारेगाव, पस्तीस हजार दोनशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी दुसरे विजेते आहेत विजय भारत तोडासे, चिंचमंडळ, चौतीस हजार सहाशे एकसष्ट ग्राहक क्रमांक आहे. यानंतर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
रोलिंग चेअरसाठी पहिले विजेते आहेत सलीम अजीज शेख, फातिमा चौक, राजूर, एकोणचाळीस हजार आठशे सत्तर ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी दुसरे विजेते आहेत सुज्ञ शिंदे, समता चौक, बाबूपेठ, चंद्रपूर, सदतीस हजार एक ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. यानंतर डिजिटल वॉल वॉचसाठी दोन ग्राहक विजेते होते. डिजिटल वॉल वॉचसाठी पहिले विजेते आहेत रीना विनोद मडावी, टेमुर्डा, पस्तीस हजार पाचशे एक्केचाळीस ग्राहक क्रमांक आहे. डिजिटल वॉल वॉचसाठी दुसरे विजेते आहेत माई रामेश्वर वैद्य, सिंधी वाडोना, चौतीस हजार चारशे छप्पन ग्राहक क्रमांक आहे. यानंतर त्रिपालसाठी तीन ग्राहक विजेते होतील. त्रिपालसाठी पहिले विजेते आहेत अर्चना संजय चिकटे, बोटोनी, सदतीस हजार सहाशे चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. त्रिपालसाठी दुसरे विजेते आहेत रिद्धी पुरुषोत्तम वांढरे, गणेशपूर, चौतीस हजार दोनशे छत्तीस ग्राहक क्रमांक आहे. त्रिपालसाठी तिसरे विजेते आहेत एकनाथ अशोक गायघन, सखी, पस्तीस हजार नऊशे दहा ग्राहक क्रमांक आहे. यानंतर स्ट्रेटनरसाठी दहा ग्राहक विजेते होतील.
स्ट्रेटनरसाठी पहिले विजेते आहेत पियुष उमेश गेडाम, गाडेगाव, चौतीस हजार एकशे तीस ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी दुसरे विजेते आहेत महेश महेश वेड घोडाम, वरोरा, चौतीस हजार एकशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी तिसरे विजेते आहेत स्वरा बाबिलवार, दामलेनगर, वणी, एकोणचाळीस हजार नऊशे दोन ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी चौथे विजेते आहेत सौ निर्मला पुरुषोत्तम पुनवटकर, तुमगाव, पस्तीस हजार दोनशे चौवेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी पाचवे विजेते आहेत निलेश नारायण नेहारे, रोहपाट, पस्तीस हजार नऊशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी सहावे विजेते आहेत राहुल सुरेंद्र निषाद, चंद्रपूर, चौतीस हजार आठशे बहात्तर ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी सातवे विजेते आहेत सुभाष कडगे, चंद्रपूर, सदतीस हजार नऊशे ब्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी आठवे विजेते आहेत टिंकू घोडाम, वरोरा, चौतीस हजार एकशे बारा ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत मंगेश गेडाम, गिलबिली, चौतीस हजार नऊशे सात ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी दहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत शीला मंगल पचारे, चिंचमंडळ, एकोणचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे.
यानंतर कुकर तीन लिटरसाठी अकरा ग्राहक विजेते होतील. तीन लिटर कुकरसाठी अकरा ग्राहक. दहा मोजले का? तीन लिटर कुकरसाठी पहिले विजेते आहेत सोमिया विजय आसेकार, बोटोनी, सदतीस हजार सहाशे पंच्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. तीन लिटर कुकरसाठी दुसरे विजेते आहेत दुशांत सचिन माथुलकर, दहेगाव घोनसा, अडतीस हजार पाचशे एकोणसाठ ग्राहक क्रमांक आहे. तीन लिटर कुकरसाठी तिसरे विजेते आहेत तनुष्का प्रकाश दाते, राजूर कॉलरी, पस्तीस हजार तीनशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. तीन लिटर कुकरसाठी चौथे विजेते आहेत संगीता भारत दाते, गाडेगाव, चौतीस हजार एकशे एकोणचाळीस ग्राहक क्रमांक आहे. तीन लिटर कुकरसाठी पाचवे विजेते आहेत तृष्णा मेडिकल, मार्डी, पस्तीस हजार सहाशे बेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. तीन लिटर कुकरसाठी सहावे विजेते आहेत प्रियांशू सोंगे, मसाळा, अडतीस हजार तीनशे सॉरी अडतीस हजार सातशे तेहतीस ग्राहक क्रमांक आहे. तीन लिटर कुकरसाठी सात आठवे सातवे विजेते आहेत वंदनाताई राजू ढक, कोलगाव, छत्तीस हजार आठशे पंचेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. तीन लिटर कुकरसाठी आठवे विजेते आहेत जान्हवी संदीप ठाकरे, सिंधी वाढोणा, एकोणचाळीस हजार बत्तीस ग्राहक क्रमांक आहे.
कुकर तीन लिटरसाठी नववे विजेते आहेत सुरेश भाऊ जीवतोडे, सोमनाळा, एकोणचाळीस हजार चारशे एकोणऐंशी ग्राहक क्रमांक आहे. तीन लिटर कुकरसाठी दहावे विजेते आहेत रंजना मनोहर गेडाम, जुनोनी, सदतीस हजार चारशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. कुकर तीन लिटरसाठी अकरावे विजेते आहेत रंजना दिलीप मडावी, डोल डोंगरगाव, पस्तीस हजार चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. यानंतर हॉटपॉट सेटसाठी बारा ग्राहक विजेते होतील. हॉटपॉट सेटसाठी पहिले विजेते आहेत शरला विठ्ठल शेंडे, वाखनख, पस्तीस हजार नऊशे पंच्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी दुसरे विजेते आहेत अमोल मिलमिले, वेगाव, चौतीस हजार सहाशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी तिसरे विजेते आहेत सुनीता विलास पिंपळशेंडे, नायगाव खुर्द, अडतीस हजार पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी चौथे विजेते आहेत लावण्या हजारे, चिखलगाव, अडतीस हजार एकशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी पाचवे विजेते आहेत लता मडावी, गवळू खुर्द, पस्तीस हजार पाच ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी सहावे विजेते आहेत श्री गजानन भागवते, चिकणी, अडतीस हजार दोनशे एक्क्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे.
हॉटपॉट सेटसाठी सातवे विजेते आहेत अर्चना शरद जीवतोडे, कोलगाव, छत्तीस हजार तीनशे वीस ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी आठवे विजेते आहेत शौर्य विशाल पेंदोर, नेत, एकोणचाळीस हजार तीनशे सोळा ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी नववे विजेते आहेत सीमा पडवे, बोर्डा, एकोणचाळीस हजार चारशे त्र्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी दहावे विजेते आहेत श्री विजय माधवराव बोरुले, जगन्नाथ महाराज मठ, कायर, छत्तीस हजार नऊशे सात ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी अकरावे विजेते आहेत पूनम राजू धांडे, नायगाव खुर्द, छत्तीस हजार दोनशे एकोणसत्तर ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी बारावे विजेते आहेत छकुली करे कुरेकार, छकुली कुरेकार, नवरगाव, एकोणचाळीस हजार सातशे सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते हॉटपॉट सेटसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या. या बत्तीस. धन्यवाद जी. अशा प्रकारे आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रविवारला पर्व बारावे मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण छेचाळीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा रविवारचा आहे, पर्व बारावे मधील आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या उद्या आपल्या सर्वांसाठी.